नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अस्मिता पगार, मराठी माणसाचा मराठी डॉक्टर परिवारात आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ऍलर्जी. अतिशय अतिशय महत्त्वाचा विषय आहे ऍलर्जी. पेशंटला सर्वात आधी केस हिस्ट्री घेताना विचारला जाणारा प्रश्न म्हणजे तुम्हाला कुठली ऍलर्जी तर नाही ना? आपल्याकडे पेशंटलाच माहीत नसतं त्यांना ऍलर्जी आहे की नाही आहे. कधी कधी काय होतं, पेशंटला जे आपण अँटी ॲलर्जिक ड्रग्ज देतो ऍलर्जी ट्रीट करताना त्याचीच ऍलर्जी असू शकते. तर त्यासाठी स्किन प्रिक टेस्ट असते आणि ब्लड टेस्ट असते. ब्लड टेस्टमध्ये तुमचे जे IgE antibodies जे असतात त्या मेजर केल्या जातात. म्हणजे थोडक्यात काय, तर ही जी ऍलर्जी आहे ही ऍलर्जी जोपर्यंत आपण हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत नाही, जोपर्यंत आपल्याला कसली रिॲक्शन येत नाही, तोपर्यंत आपल्याला कळत नाही की आपल्याला कसली ऍलर्जी आहे किंवा नाही आहे. तर ऍलर्जी ही लाईफ थ्रेटनिंग कंडिशन पण क्रिएट करू शकते. जसं की ॲनाफिलॅक्टिक शॉक ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये पेशंटचा मृत्यूसुद्धा होऊ शकतो. ते हे एवढं हे डेंजर आहे, तर याविषयी कोणीही बोलत नाही. तर थोडक्यात आपण बघू ऍलर्जी म्हणजे काय. तर ॲलर्जीमध्ये जे बाहेरचे जे प्रोटीन आहे, जे बॉडीला सहन होत नाही, ते प्रोटीन ज्यावेळेस शरीरामध्ये जातं त्यावेळेस बॉडी एक प्रकारची विशेष अशी रिॲक्शन दाखवते आणि ती रिॲक्शन म्हणजे काय, ऍलर्जी. म्हणजे बॉडीला त्या गोष्टीची ऍलर्जी आहे. आता कुठलीही गोष्ट डायरेक्ट रक्तात गेली की रक्तामध्ये गेल्यानंतर त्याचा फास्ट परिणाम आपल्याला दिसून येतो. तसंच ॲलर्जीमध्ये पण दोन प्रकार पडतात, एक आहे इमिजिएट आणि एक आहे डिलेड. इमिजिएटमध्ये काय, फास्ट त्याची रिॲक्शन दिसून येते. मग इमिजिएटमध्ये जे पार्टिकल्स असतात, ॲलर्जन्स ज्याला आपण म्हणू, तर ते डायरेक्ट कुठे जातात, रक्तात जातात आणि ते रक्तात गेल्यामुळे जी प्रतिक्रिया दिसते ती इमिजिएट असते. थोडक्यात काय, फॉर एक्झाम्पलच घ्यायचं झालं तर ॲनाफिलेक्टिक शॉक आहे तो ह्याच याच्यामध्ये येतो इमिजिएट ॲलर्जिक रिॲक्शनमध्ये. आणि डिलेडमध्ये आहे, डिलेडचे दोन प्रकार पडतात, एक आहे लोकल आणि दुसरा आहे जनरल. आता आपण सिम्पटम्स बघूया, म्हणजे चिन्ह आणि लक्षणं. याच्यात इंजेक्शन जिथं आपण टोचतो तिथं सूज येते, खाज येते, हातपाय गार पडतात, सर्व अंगाला सूज येते, पेशंट शॉकमध्ये जातो, पल्स रेट वाढतो, त्यानंतर सायनोसिस होतं, प्युपिल मोठे होतात. सायनोसिस म्हणजे काय, तर ब्ल्यूइश आणि ग्रेइश असा स्किनचा जो कलर आहे तो दिसून येतो. मग त्यात तुमचे नखं आले, तुमचे लिप्स आले, तुमचे आईज आले, तर त्याच्या आजूबाजूची जी स्किन आहे तिथे पण आपल्याला क्लिअरली सायनोसिस दिसून येतं.
धाप लागतं, श्वसनात अडथळा निर्माण होतो, पेशंट अनकॉन्शियस होतो. तर ही सगळी जी आहे ही सिम्पटम्स आहेत. त्यात जर ॲनाफिलॅक्सिस रिॲक्शन असेल की जी लाईफ थ्रेटनिंग आहे, मी आधीच सांगितलेलं, तर त्या रिॲक्शनमध्ये तुम्हाला स्किनवरती रॅश दिसतील, जसं की हाईव्सने चावलेलं आहे किंवा डास चावून गेले, अशा प्रकारे पूर्ण स्किनवरती ती रॅश दिसून येते. इचिंग आहे, नोशिया आहे, वॉमिटिंग तर आहेच. त्याच्यामध्ये डिफिकल्टी ब्रिदिंग हा सगळ्यात इम्पॉर्टंट सिम्पटम आहे. विझिंग आहे, त्यानंतर शॉक आहे, त्यानंतर ब्लड प्रेशर जे आहे तुमचा BP तो ड्रॉप होतो. तर याच्यामध्ये ट्रीटमेंटमध्ये जर बघितलं गेलं तर ट्रीटमेंटमध्ये इपिनेफ्रिन ऑटो इंजेक्टर नावाचं ऑटो इंजेक्टर मिळतं, तर ते काही जण घ्यायला लावतात किंवा ते आपण घेऊ शकतो. तर आपण जी सर्वसामान्य ॲलर्जीची जी लक्षणं आहेत त्या लक्षणांसाठी जी ट्रीटमेंट आहे इमिजिएट ती बघू. तर पेशंटला आपण उबदार ठेवायला पाहिजे, हेड लो पोझिशन दिली पाहिजे. हेडलोमध्ये तुमचं जे हेड आहे ते हेड लोअर साईडला असलं पाहिजे, त्याला आपण हेड लो पोझिशन म्हणतो. ऑक्सिजन इन्हेलेशन सुरू करायला पाहिजे. ऑक्सिजन इन्हेलेशन हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतरच तुम्हाला प्रॉपर पद्धतीने ते मिळू शकतं. आणि जे बाकीचं आहे डॉक्टरांचा पार्ट आहे तो डॉक्टर्स तुम्हाला अँटी ॲलर्जिक जे इंजेक्शन्स आहे जसं की ॲव्हिल, डेक्झा ते इंजेक्शन्स तुम्हाला देतील. त्यानंतर डॉक्टरांच्या आदेशानुसारच इंजेक्शन ॲड्रिनालिन, आता आजकाल ते ॲड्रिनालिन इंजेक्शनचं सुद्धा ॲड्रिनालिन ऑटो इंजेक्टर मिळतं मार्केटमध्ये, तर ते आपण देऊ शकतो. तर कधीही CPR start व्हायच्या आधी ॲड्रिनालिन हे इंजेक्शन दिलं जातं. ॲड्रिनालिन हे इंजेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे, पण डॉक्टर्स म्हटले तरच ते द्यायचं, अदरवाईज स्वतःच्या मनाने आपण देऊ शकत नाही. तर मोस्टली ज्यावेळेस ॲनाफिलॅक्टिक रिॲक्शन ज्यावेळेस होते बॉडीकडनं त्याच वेळेस आपण या प्रकारच्या ट्रीटमेंटचा जो प्रोटोकॉल आहे तो फॉलो करतो. तर ॲनाफिलॅक्टिक शॉक ही अवस्था येऊ नये म्हणून जर इंजेक्शन देण्याआधी आपण ॲलर्जी आहे की नाही याची टेस्ट करून बघायला पाहिजे. तर ॲलर्जी आहे की नाही याची टेस्टमध्ये काय येतं, तर स्किन प्रिक टेस्ट येते आणि ब्लड टेस्टमध्ये आपण जे बघितलं की IG ज्या अँटीबॉडीज आहे त्या ब्लडमध्ये त्या मेजर केल्या जातात, तर ह्या टेस्ट येतात.
आता आपण बघूया डिलेड ऍलर्जी. तर डिलेड ऍलर्जी म्हणजे काय? उशिराने दिसणारी ऍलर्जी. यात काय होतं तर अँटीबॉडीज असतात, त्या अँटीबॉडीज या स्नायू पेशींपर्यंतच असतात, त्या रक्तामध्ये मिसळत नाही. अर्थातच त्या रक्तामध्ये न मिसळल्यामुळे जी रिॲक्शन आहे ती सौम्य असते. आणि यात आपण दोन प्रकार पाहिले होते, एक आहे लोकल आणि दुसरं आहे जनरल. तर लोकलमध्ये काय होतं, जे इंजेक्शन आहे आपण ज्या साईटवरती जे देतो ती जी साईट आहे तिथे सूज येते, त्यानंतर तिथं खाज येते आणि तिथले जे सेल्स आहेत ते डेड होण्याची शक्यता असते किंवा ते डेड होतात. तर जे आपण जनरल पाहिलं होतं, तर जनरल या पद्धतीमध्ये तुम्हाला थंडी वाजून ताप येतो, त्यानंतर नोशिया म्हणजे मळमळल्याची भावना आणि वॉमिटिंग म्हणजे उलट्या होणं. तर नोशिया आणि वॉमिटिंग ही लक्षणं दिसतात आणि पूर्ण जे शरीर आहे शरीरावरती पुरळ निर्माण होतं. तर ही लक्षणं आपल्या दिसून येतात. त्यानंतर याची जी ट्रीटमेंट आहे तर ट्रीटमेंट बघायची झाल्यास तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अँटी ॲलर्जिक औषधं घ्यावी लागतात. त्यानंतर विश्रांती तर गरजेचीच असते आणि ज्या इंजेक्शनमुळे ॲलर्जी झाली ते इंजेक्शन तर अर्थातच आपण टाळणारच. त्यानंतर खाज कमी होण्यासाठी आणि तिथली जी दाह आहे तो दाह कमी होण्यासाठी आपण कॅलामाइन लोशन जे आहे ते पेशंटला सुचवत असतो. तर हे सर्व होतं ॲलर्जीचा पूर्ण रामायण महाभारत. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. कोणाला कुठलीही शंका असल्यास ते मला विचारू शकता. धन्यवाद.